लोकसभेच्या या निवडणुकीत फॉर्म भरण्यासाठी दुसऱ्या टप्प्याचे किंवा तिसऱ्या टप्प्याचे काही दिवस बाकी आहेत आणि या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्षाच्या इच्छुक कार्यकर्त्याची असलेली गर्दी, उमेदवारांची असलेली धावपळ हे मला वाटतं काही दिवसात आता ती संपेल. महायुतीमध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी यांची जवळपास बोलणी झालेली आहे. एखाद्या दुसऱ्या जागेसंदर्भामध्ये जी काही चर्चा करायची ती सुद्धा आज मला वाटतं शिंदे साहेबांच्या वर्षा निवासस्थानी कंप्लीट होईल. उमेदवाराची घोषणा जवळपास 1 ते 2 दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. परंतु या निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या काही बातम्या वेगवेगळ्या माध्यमातून समोर येत आहेत, धुसफूस चालू आहे, उमेदवार बदलण्याचे संकेत आहेत किंवा इतर जागा, याची जागा त्याला गेली, त्याची जागा त्याला गेली, या सगळ्या गोष्टीचं उत्तर मला वाटतं आपल्याला उद्या मिळेल. परंतु एक निश्चित आहे की महायुतीसाठी प्रचंड प्रमाणामध्ये सर्वसामान्य माणसापासून तर राजकारण्यापर्यंत सर्वांचं लक्ष हे उमेदवाराकडे लागलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की त्यांनी मनोमन ठरवलं की आपल्याला महायुतीला निवडून द्यायचंय. परंतु आता उमेदवाराची नावाची घोषणा कधी होते याबद्दल त्यांना उत्सुकता आहे. म्हणून कृपया कुणी असं समजून घेऊ नये की आमच्यामध्ये काही अलबेल नाहीये, आमच्यात काही भांडणं आहे, तक्रारी, असा कोणताही प्रकार नाही. उलट पक्षी जर पाहिलं तर आमच्या युतीच्या बोलणीच्या अनेक महिने पूर्वीपासून आघाडी सरकारमध्ये बोलण्याची सुरुवात झाली होती, परंतु जिथून सुरुवात झाली होती त्याच ठिकाणी आजही आघाडी ही थांबलेली आहे. वंचित त्यांच्यापासून बाजूला गेलेली आहे. आता ती जवळ येणे शक्य नाही हे एकंदरीत स्पष्ट झालेलं आहे. काँग्रेसनी शरद पवार गटाच्या चिन्हावर लढावं का शरद पवार गटाच्या चिन्ह लोकांनी काँग्रेसच्या चिन्हावर लढावं, यामध्ये त्यांची आता वेगळ्या प्रकारची लढाई सुरू झालेली आहे. उबाठा गटाने आपले उमेदवार जाहीर करून टाकलेत. काही ठिकाणी त्यांच्या नावाची घोषणा केलेली आहे, तिथेही वाद सुरू आहे. म्हणून आघाडी टिकेल का नाही हा संभ्रम लोकांमध्ये जास्त आहे. त्या उलट युती किती लवकर होईल आणि लवकर आम्हाला सुद्धा प्रचाराला लागता येईल असा कार्यकर्त्याचा आमच्याकडचा आग्रह आहे. म्हणून वाटतं या सर्व गोष्टीचा आता शेवट येत्या 2 दिवसात होईल.
नारायण राणे म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी जागेवर वाद आहे, ती जागा तुम्हाला हवी आहे सामंतांसाठी आणि नारायण राणे अशी सुरुवात ते करताय.
नारायण राणे साहेब उद्या प्रचाराला सुरुवात करतात की नाही याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु या सर्व बाबीचा खुलासा किंवा या बाबतीचा निर्णय घेण्याचे जे अधिकार आहेत ते माननीय एकनाथ शिंदे साहेब असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल यांच्याकडे आहेत. जर त्यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली, कोणत्याही उमेदवाराच्या नावाची घोषणा करू, युती म्हणून आम्ही सर्वजणच त्यांचं काम करू.
पण त्या जागेवरचा दावा तुमचा होता, कालही तुम्ही म्हणाले होते की ती आमचीच जागा.
आमचा दावा आजही त्या जागेवर आहे, ती जागा शिवसेनेला मिळावी हा आमचा आग्रह आहे. तसंच राणे साहेबांचा सुद्धा ती जागा लढवण्याचा मानस दिसतोय, परंतु याचा निर्णय जोपर्यंत वरिष्ठ नेते घेत नाही तोपर्यंत आम्ही याच्यावर कोणतेही कॉमेंट्स करणार नाही.
मराठवाड्यातल्या चारही जागेवरती भाजपने तुम्हाला अडचणीत आणलं, म्हणजे 2 जागा तर महादेव जानकर आणि राष्ट्रवादीला उस्मानाबादची गेलेली आहे. हिंगोलीची जागा माघारी घ्या आणि उस्मानाबाद आपलं संभाजीनगरची जागा आम्हाला द्या असं भाजपकडून दावा सुरू.
असं काही झालेलं नाही. सर्व पक्ष सर्वांनी नेत्यांनी ठरवून जानकरांना परभणीची जागा दिलेली आहे. बाकी कोणत्याही जागेची आणखीन अंतिम बोलणी झालेली नाही. ना धाराशिवची, हिंगोली जागा ही तर आमचीच आहे, त्याच्याबद्दलचा आम्ही उमेदवार जाहीर केलेला आहे. संभाजीनगर ही पारंपरिक पद्धतीने आमची जागा असल्यामुळे हा देण्याचा प्रश्न येत नाही. म्हणून भाजपने आम्हाला कुठेही काही अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला नाही. सर्वांनी मिळून हे घेतलेला निर्णय.
धैर्यशील माने म्हणतात की आता कुठलाही उमेदवार बदलला जाणार नाही, मात्र 2 हेमंत म्हणजे हेमंत गोडसे आणि हेमंत पाटील उमेदवारीसाठी झटतात.
हेमंत गोडसेच्या जी नाशिकची जागा आहे ती नाशिकची जागा सुद्धा त्यांनी 2 वेळा जिंकलेली आहे हे मी वारंवार सांगतोय. शिवसेनेची ती असलेली परंपरागत जागा ही आम्हालाच मिळाली पाहिजे, यावर आजही आम्ही आग्रही आहोत, उद्याही आम्ही आग्रही राहणार आहोत. परंतु जोपर्यंत त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही आमची साईड सोडणार नाही किंवा आमचा हक्क आम्ही सोडणार नाही. ही जागा आमचीच आहे, ती आम्हाला मिळेल अशी आम्हाला अपेक्षा सुद्धा आहे. कोल्हापूरची जागेचा उमेदवार सुद्धा जो डिक्लेअर झालेला आहे तो बदलण्याची शक्यता आता दिसत नाही, तो बदलणार नाही असं एकंदरीत चित्र समोर आलेलं आहे. म्हणून त्या जागेबद्दल ती जागा सुद्धा कुणा इतर पक्षाला जाणार नाही हे तर 100% आहे, त्यामध्ये कोणताही वाद नाही. जागा देणे आणि उमेदवार असलेला बदलणे यामध्ये फरक आहे. म्हणून ते जागा शिवसेनेची आहे, ती शिवसेना लढवणार आहेत. त्या ठिकाणचा उमेदवार सुद्धा घोषित झालेला आहे.
संजय राऊत म्हणतात की कोणत्याही गद्दारासाठी दरवाजे उघडे नाही.
त्यांचे दरवाजे, त्यांच्या घराला दरवाजे राहिलेलेच नाही तर ते उघडणार कुठून? उबाठा गटाच्या घराला दरवाजे राहिलेलेच नाहीत, जे होते त्या दरवाजे तोडून बाहेर गेलेले आहेत सर्वजण. म्हणून आता त्यांच्याकडे कोणी जायचा प्रश्न येत नाही आणि म्हणून अशा वल्गना करणं याचा अर्थ तुम्हाला कोणी विचारत नाही असाच होतो.
ते टीका करताना संजय राऊत असे म्हणाले, गद्दारांना पुन्हा एंट्री नाही.
तेच ना.
अहो, गद्दार कोण आहे ते ठरवणार कोण आहे? ते स्वतःच गद्दार आहेत. त्यांनी उबाठा गट संपवला आहे, त्यांनी शरद पवारांचा गट संपवला आहे आणि खऱ्या अर्थाने घेतलेली सुपारी त्यांनी परिपूर्ण निभावलेली. म्हणून खरा गद्दार हा संजय राऊत आहे. म्हणून आम्हाला कोणी गद्दारी स्वाभिमानच्या गोष्टी शिकवू नयेत आणि आम्हाला जायचे नाही. तुमच्यामधले जे आहेत त्यांना सांभाळा, तेही आता एक 2-3 दिवसामध्ये आमच्याकडे येण्याची शक्यता आहे.
हिंगोलीमध्ये म्हणजे तुम्ही ज्या जागा घोषित केलेल्या आहेत तिथं देखील गोंधळ पाहायला मिळतो आणि ज्या जागा घोषित केल्या नाहीत तिथे देखील अजून नांदेडचे शिवसैनिक म्हणतात जर हिंगोलीमध्ये दगाफटका केला तर आम्ही नांदेडमध्ये करू आणि हिंगोलीचे जे शिवसैनिक आहेत जर जागा बदलली तर आम्ही मात्र सहन करणार नाही, उद्धव ठाकरे गटात सहभागी होऊ असा देखील इशारा त्यांनी दिला.
हिंगोलीची जागा ही शिवसेनेची आहे, ती शिवसेनाच लढवणार आहे, त्यामुळं त्याच्या जागा बदलण्याचा प्रश्न येत नाही. नांदेडची जागा जी आहे ती भाजपची आहे, ती भाजपला दिलेली, ती जागा बदलण्याचा प्रश्न येत नाही. म्हणून कोणत्याही कार्यकर्त्यांनी यासाठी विचलित होऊ नये. ज्या शिवसेनेच्या जागा आहेत त्या शिवसेनेच्या राहतील, ज्या भाजपच्या आहेत त्या भाजपच्या राहतील. म्हणून यामध्ये असंतोष करण्याचं किंवा चीड दाखवण्याचा कोणताही प्रकार करू नये अशी त्यांना सुद्धा विनंती.
नाही, हिंगोलीची जागाचा उमेदवार बदलला तर आम्ही ठाकरे गटात जाऊ असा इशारा त्यांनी दिला आहे.
नाही नाही, याचा
आणि दुसरीकडे ते आता मुंबईला देखील जात आहेत मुख्यमंत्र्यांकडे की उमेदवार बदलू नये म्हणून.
उमेदवार बदलायचा का नाही बदलायचा, जागा घ्यायची का नाही घ्यायची, निवडणूक लढवायची का नाही लढवायची, हा सर्व निर्णय आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे दिलेला आहे. म्हणून जेव्हा पक्षाचा प्रमुख, पक्षाचा मुख्य नेता जेव्हा जो काही निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असतो आणि त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे की आपल्या कार्यकर्त्यावर कुठेही अन्याय होऊ देणार नाही.
भाजपने अनेक ठिकाणी सर्वे केले आणि शिवसेनेचे उमेदवार निवडून येत नाही असा दावा केला. त्यानंतर शिवसेनेने स्वतः त्या ठिकाणी सर्वे केले आणि शिवसेनेने काउंटर केलं की भाजपची सर्वे आणि आमच्या सर्वेमध्ये फरक आहे, आमच्या सर्वेमध्ये आमचे लोक निवडून येतात. तर त्या छत्रपती संभाजीनगरची जागा सुद्धा.
भाजपने केलेलं सर्वे, शिवसेनेने केलेलं सर्वे, या दोन्ही सर्वेंचा देवेंद्र फडणवीस असतील की एकनाथ शिंदे साहेब असतात ते अभ्यास करतात आणि सर्वेचा अर्थ फक्त गाईडलाईन म्हणून त्याला आम्ही घेत असतो. सर्वे हे कोणतेही परिपूर्ण नसतात. काही ठिकाणी अनेक सर्वे आम्ही असे पाहिलेले आहेत की सर्वेचे अंदाजे चुकलेले आहेत.
म्हणून सर्वेवर न जाता वस्तुस्थिती काय आहे यावर लक्ष ठेवून सर्व उमेदवाराची नावाची घोषणा केली जाते किंवा त्या जागा कुणाकडे असाव्यात या संदर्भामध्ये निर्णय घेतला जातो. म्हणून सर्वे केलाय आणि सर्वे आलाय म्हणून आता इलेक्शन सर्वेच्या नावाच्या नंतर लढवायच्या सर्वेच्या जीवावर असं होणार नाही. जो काही निर्णय घ्यायचा तो शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब घेतील.
उमेदवारी नाकारल्या.
संजय राऊत, एक मिनिट, संजय राऊत असं म्हणतात की इकडे ह्या दोन जागांच्या तिढ्यावर तुम्ही बोलताय, पण संजय राऊत म्हणतात की एकनाथ शिंदेचा पत्ता कट होणार आहे.
<laughs> एकनाथ शिंदे साहेबांचा काय होणार आहे याची चिंता त्यांनी करू नये. उबाठा गटाचं काय होईल याची चिंता त्यांनी केली पाहिजे. ज्या पक्षात राहतात, ज्या पक्षाचं अन्न तुम्ही खाता त्या पक्षाचा भवितव्याची चिंता त्यांनी केली पाहिजे. इतरांची चिंता करण्यापेक्षा आपला पक्ष कसा मजबूत होईल याकडे लक्ष दिलं तर कधीही बरं राहतं. परंतु यांना वाकून पाहण्याची जी सवय आहे ती जाता जाणार नाही. जितेची खोड ही मेल्याशिवाय जात नाही अशातला प्रकार तो आहे.
अंबादास दानवे म्हणतात की स्वतःच्या मुलाची उमेदवारी जाहीर करू शकले नाही.
अंबादासला आता बोलायला थोडीशी संधी मिळालेली, त्याला बोलू द्या. कोणत्या वेळी काय निर्णय जाहीर करायचा आहे ते अंबादासलाही माहिती आहे आणि आम्हालाही माहिती आहे.
तर उन्मेष पाटील इकडे जात आहेत.
वंचितने त्यांची लिस्ट जाहीर केली उमेदवारांची, त्याच्यात त्यांनी जातीचा उल्लेख केलेला आहे. कोणता उमेदवार कोणत्या जातीचा आहे, कोणत्या मतदारसंघाचा आहे, याच्यावर बरीच टीका होते. याच्याकडे कसं बघतं, जातीचा उल्लेख केला?
वंचितची दरवेळेची पद्धत असते की जो काही उमेदवार जाहीर करतात त्याच्यात त्यांची जात ही मेन्शन केली जाते. कदाचित त्यांच्या पक्षाची ती आयडिओलॉजी असावी किंवा त्यांना त्या पक्षाच्या नेत्यांना आम्ही कोणत्या कोणत्या जातीचे उमेदवार दिलेत हे महाराष्ट्राला सांगावं असं वाटत असेल, म्हणून त्यांनी तो त्यांचा निर्णय आहे तो काय घ्यावा. परंतु एक आहे की उमेदवाराची जातीपातीवर हा इलेक्शन करण्यापेक्षा जर त्याच्या कर्तृत्वावर झालं तर त्याला एक वेगळा मेसेज हा या समाजात जाईल असं आमचं मत आहे.
उमेदवारी उन्मेष पाटील यांनी आज संजय राऊत यांची भेट घ्यायला निघालेले आहेत आणि ते उबाठा गटामध्ये जाणार अशा चर्चा देखील आहे आणि त्यांची पत्नी.
उन्मेष पाटील हे भाजपचे खासदार आहेत, त्यांनी काय निर्णय घेतला याबद्दलची मला कल्पना नाही.
तर दुसरं, विनायक राऊत म्हटले की भारतीय जनता पार्टी हळूहळू गद्दारांनाच संपवेल.
स्वतःचा अनुभव ते कदाचित कथन करत असावेत. स्वतःला आलेला जो अनुभव आहे तो त्यांनी सांगितला असावा. परंतु आम्ही गद्दारी केलेली नाही, आम्ही उठाव केलेला आहे. ज्यांनी गद्दारी केली त्यांना संपवायचं जर त्यांनी भाजपने ठरवलं असेल तर त्याच्यामध्ये कदाचित विनायक राऊतचं नाव असावं.
शिवसेना शिंदे गटाच्या ठाणे कल्याणपैकी एका जागेवर भाजपचा डोळा असल्याचे कळते, त्यामुळे शिंदे गटाची मोठी अडचण झाल्याचे कळते.
कुणाचा डोळा कोणत्या जागेवर हे आता सर्व गोष्टीचं जे काय सूक्ष्म ह्या 2 दिवसामध्ये लागेल.
तर भाजपचे लोकसभा प्रभारी जे आहेत दिनेश शर्मा, ते म्हटले की शरद पवार हे सन्माननीय नेते आहेत, मात्र त्यांची तब्येत आणि विचार दोन्ही खराब आहेत.
हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. शरद पवार साहेबांसारखा ज्येष्ठ नेता याचा आदर निश्चित आम्ही करतो, आजही करतो, उद्याही करणार आहोत. परंतु प्रत्यक्षात त्यांचं असलेलं राजकीय गणित किंवा राजकीय आखाडे जे ते मांडतात त्याच्यामधून अनेक लोकांचे आयुष्य सुद्धा उद्ध्वस्त झालेलं आहे. अनेक लोकांच्या बरोबर त्यांनी केलेली ही जी चाल त्यांची, ज्याला त्यांच्या भाषेमध्ये कूटनीती म्हणतात, त्यामुळे अनेकांचं राजकारण सुद्धा त्यांनी उद्ध्वस्त केलेलं महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेलं आहे. म्हणून महाराष्ट्राची जनता शरद पवार बोलतील एक, करतील एक, हा त्यांच्या मनामध्ये ठाम विश्वास आहे. म्हणून
महायुतीमध्ये अनेक अडचणी दिसतात. आता रामदास आठवले सुद्धा उठले, शिर्डी आणि सोलापूरची जागा जर सोडली नाही महायुतीने तर आम्ही स्वतंत्र
अलीकडे नको घेऊ, ते सगळे मोकळा.
रामदास आठवले साहेबांचं एक भाजपमध्ये वेगळं स्थान आहे, त्यांचा एक वेगळा दबदबा आहे. म्हणून ते काही जरी बोलले तर संध्याकाळी बसून ते एकमेकाशी चर्चा करून त्यांचा प्रश्न सोडू शकतात.
बरं, दुसरं एक आहे की भाजपचे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत दिनेश शर्मा, ते म्हणाले की एकीकडे नरेंद्र आहे तर दुसरीकडे देवेंद्र, सूचक विधान.
नरेंद्र देवेंद्र तर ते महाराष्ट्राचं जे काही भाजपचं नेतृत्व करतात ते देवेंद्र करतायत, देवेंद्र फडणवीस करतायत आणि देशाचं नेतृत्व हे नरेंद्र मोदी साहेब करतायत. म्हणून त्यांनी ते वाक्य एक दिलेलं आहे, तर त्याचा अर्थ इतर अर्थ घेण्याचं काही कारण नाही.
आता लोकसभेची जागा ही आपल्या शिवसेनेसाठी सुटलेली आहे. आता उमेदवार कोण राहणार ते निश्चित आता सस्पेन्स किती दिवस?
या सगळा सस्पेन्स हा तुम्हाला 2 दिवसामध्ये क्लिअर होईल. संभाजीनगरची जागा शिवसेना लढवणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि 2 दिवसामध्ये कदाचित उमेदवाराच्या नावाची घोषणाही होईल.
भाजप मनसे युतीचं जे आहे ते जोरदार चर्चा सुरू आहे, काय होणार हाच प्रश्न असताना त्या व्यक्तीला भेटणं देखील तेवढंच गरजेचं आहे असे दिनेश शर्मा जे प्रभारी आहेत ते म्हणतात.
नाही, ती व्यक्ती म्हणजे राजसाहेबांचा एक आहे दबदबा आहे, वजन आहे, परंतु त्यांचा असलेला आत्ताचा मेळावा जो शिव तीर्थावर होणार आहे त्यात ते घोषणा करतील आणि मला वाटतं राजसाहेब हे महायुतीबरोबर असणार आहे.
बरं, पण राज ठाकरे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी तुम्हाला नियंत्रणात ठेवण्यासाठी ती वापर करेल?
नाही नाही नाही, राजसाहेबांचे आमचे जुने संबंध आहेत. राजसाहेबांना तर सर्वात जास्त आनंद आम्हाला होणार आहे.
बरं, पण मग तुमचं महत्व कमी होतंय ना?
नाही, महत्व कमी व्हायचं, महत्व वाढवायचं हे त्या उबाठा गटाला चांगलं माहिती आहे. आम्ही महत्व वाढवण्यासाठी राजकारण करत नाही, तर राजकारणामधून चांगलं काही घडवता येईल का यासाठी आम्हाला सर्वजण बरोबर आले तरी आम्ही त्याला जवळ घेतो. आम्ही आमच्या राजकारणाची चिंता करत नाही.
पण भाजप हे सगळे घटक पक्ष जेव्हा सोबत घेते त्यावेळेला आपसूक विधानसभेला शिंदे गटाची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली असेल. तुमचं
तुम्ही पाहाल या येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेनेचा म्हणजे एकनाथ शिंदेचा असलेला दबदबा हे तुम्हाला वाढलेला दिसेल.
विजय शिवतारे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतलेली आहे.
महायुती म्हणून जेव्हा त्यांना पाठिंबा दिला त्या टायमाला त्या मतदारसंघामध्ये रणनीती कशी असली पाहिजे, निवडणूक कशी लढवली गेली असली पाहिजे याबद्दलची चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं ते मनापासून आता अजितदादाचं काम करतील.
शरद पवार यांच्या नावावर मतं मागण्याचे दिवस आता संपलेले आहेत असा टोला आढळराव पाटलांनी अमोल कोल्हे यांना लगावलेला आहे.
त्यात चुकीचं काय आहे? शरद पवार साहेबांच्या नावाचा आता वापर जवळपास आता थांबलेला आहे. नवनवीन नेते त्यांच्यामध्ये सुद्धा तयार झालेले आहेत. त्यांचाच आजकाल प्रचाराचा आणि बोंबलण्याचा आवाज जास्त येतो, म्हणून कदाचित त्यांना आता शरद पवारची गरज नाही असंच एकंदरीत त्यातून चित्र निर्माण झालेलं आहे.
ठीक आहे sir. Yes, okay, thank you, thank you.